बोरी शाळेला भेटी स्वरूपात सहा डस्टबिन, स्वच्छ व सुंदर शाळेसाठी प्रयत्न. जिंतूर तालुक्यातील मौजे बोरी येथील जिल्हा परिषद शाळेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी तायडे कुटुंबियांनी सहा डस्टबिन भेटी स्वरूपात सुपूर्द केलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण राजवण, तर प्रमुख पाहुणे उपस्थित होते माजी उपाध्यक्ष अजय चौधरी, मार्केट कमिटी संचालक संतोष चौधरी, ओमकार चौधरी, राहुल कनकुटे, गुलाब चौधरी, देसाई देशमुख, विष्णू तायडे, भास्करराव चौधरी, नेमिनाथ जैन, राजू गारकर. कार्यक्रमात शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी श्रीराम तायडे यांची आठवण करत त्यांच्या योगदानाबद्दल मनोगत व्यक्त केले. डस्टबिनचे सुपूर्दी हस्ते मुख्याध्यापक राजवण यांना देण्यात आले. प्रास्ताविक संतोष तायडे यांनी केले, तर सूत्रसंचालन गजानन घुगे यांनी केले. शाळा प्रशासन आणि तायडे कुटुंबीय यांचा उद्देश विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतेची सवय निर्माण करणे आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
त्या उक्तीप्रमाणे दोन्हीही भावांनी इतरत्र खर्च न करता याआधी सुद्धा त्यांच्या वडिलाच्या प्रथम पुण्यस्मरणात आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना कंपास बॉक्सचे वाटप केलेले होते आणि दुसऱ्या वेळेस त्यांनी डस्टबिन हे शाळेला भेट दिलेले आहे. तर त्यांच्या वडिलाबद्दल आणि त्यांच्या दोघांबद्दल मी एकच वाक्य म्हणेन, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. चांगली मुलं जर जन्माला आली तर त्याचा अभिमान देवाला सुद्धा असतो. यानंतर अजय भैया चौधरी यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.